नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे ब्लाऊज डिझाईन. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे सतरा आणि याची छातीचं माप जे आहे तर ते आहे चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे हा. तर वरच्या साईडना मी गळा रुंदी जी आहे अडीच घेतली, खालच्या साईडना मी गळा रुंदी जी आहे ती तीन इंच घेतली आणि गळा उंची जी आहे गळा उंची बारा इंच आहे ह्या ब्लाऊजची. आणि त्याला असा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, मी असा पानाचा आकार देते. डायरेक्ट मी ब्लाऊजवरतीच असा आकार देऊन घेतला. हे बघा, मध्ये छोटासा असा पान आकार तसाच आकार समोर घेतला. आता हा गळा आपण जसा आखून घेतला आहे तसा कट करून घ्यायचा. आता हे कट करून घेतल्यानंतर आपण हा जो मध्ये एक छोटासा आखला होता तो कट करून घ्यायचा, कारण आता जे हे निघला आहे तिथं कपडा, तो कपड्याची आता आपल्याला याची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्याच्यामुळे हा असा मी कॅनव्हास पेपर घेतला आणि कॅनव्हास पेपरवरती ह्या भागाची आपल्याला डिझाईन बनवायची आहे. त्याच्यामुळं जसं आहे तसं आपण कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायचं. नंतर असं एक एक इंच अर्धा इंच असं सोडून द्यायचं, कारण की आपल्याला तो शिलाई मारण्यामध्ये तेवढा कपडा जाणार आहे. नाहीतर आपण काय करतो, शेम आखून घेतो तर तेव्हा परत तो कमी पडतो, तसं व्हायला नको. त्याच्यामुळं थोडासा आपल्याला जेवढा आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे कपडा तेवढा का तेवढा आपण एक्स्ट्रा घ्यायचं कॅनव्हास पेपरवरती पण. आता हा ब्लाऊजचा काठ आहे खालच्या कमरेच्या साईडला खाली, तर मी तो काठ जो आहे तर मग त्या काठावरतीच हे करणार आहे, त्या काठाची डिझाईन बनवणार आहे. त्याच्यामुळं आता तो मी कॅनव्हास पेपरला असं चिपकून घेणार आहे. तोपर्यंत तोपर्यंत आपला इकडे मी जे ब्लाऊज कट केलेला आहे गळा तो जसा आहे तसाच हे करून घ्यायचा अस्तर आणि मेन कपडा जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा. म्हणजे कपडा सरकल्या पण गेला नाही पाहिजे. त्याच्यामुळं अगोदर गळा जेव्हा आपण अस्तर जॉईंट करतो तेव्हा अगोदर गळा जॉईंट करून घ्यायचा, कारण की मग कपडा सरकला जात नाही. नाहीतर मग नंतर गळा आपण बाकीचं जोडून घेतलं आणि नंतर शेवटी गळा जोडला तर कुठं का होईना थोडासा कपडा खालीवर होतो. पाठीचे टक्स पण मी लगेच मारून घेत आहे. एक एक इंचाचे टक्स मारायचे. त्याची उंची अशी चार इंच घेतलेली आहे मी टक्सची. पाठीवरची पट्टी जी आहे ती पट्टी पण खाली कमरेवरची जी पट्टी ती पट्टी पण लगेच आपण हे करून घ्यायची, कारण मग पूर्ण ब्लाऊज आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होऊन जातो.
आणि हा मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळं याला खूप म्हणजे असे जॉईंट मारावे लागतात. पण आतल्या साईडनं दुसऱ्या कपड्याची जरी पट्टी लावली तरी पण चालते, कारण ते दिसत नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही दुसरा बी कपडा यूज केला तरी पण चालतो. मी असा थोडासा मिळता जुळता कपडा घेतलेला आहे. आतल्या साईडनं ती पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती एक टिप मारून घ्यायची. पट्टी डबल फोल्ड करायची, म्हणजे आपल्याला हात शिलाईची पण गरज नाही. वरच्या साईडनं परत अजून एक दाब टीप टाकायची, म्हणजे फिनिशिंगमध्ये पण व्यवस्थित दिसते आणि आपल्याला हात शिलाई करायची पण गरज नाही. आता याच्यासाठी मी आता हे ब्लाऊजचं कॉम्बिनेशन जे आहे तर पिंक कलरमध्ये आहे, म्हणजे ब्लाऊजचे जे साडीचे जे काठ आहे ते पिंक कलरमध्ये आहे. तर ही मा हे हा कपडा मी माझ्याकडचाच पिंक कलरचा सिल्कचा कपडा, त्याची आता मी पायपिंग बनवणार आहे. म्हणजे असं थोडंसं कॉन्ट्रास्ट केलं तर छान वाटतं आणि त्यांना लेसची डिझाईन नको होती, त्याच्यामुळं मग मी असा माझ्याकडचाच हा कपडा होता उरलेला, त्याच्यामुळं असे आपल्याकडे थोडे कपडे उरले तर ते फेकून नाही द्यायचे, कारण हे असे नंतर कामी येतात. हे असं थोडं थोडं त्याला अशी क्रॉसमध्ये कैची मारायची, कारण की व्यवस्थित पलाटल्या जातो. हे थोडंसं असं मध्ये फोल्ड करून वरतून एक टिप टाकायची. अशी पायपिंग करण्यास कर करत्या वेळेस माझ्या चॅनलवरती आहे पायपिंग कशी बनवायची ते, याने काय होतं पायपिंग एकदम व्यवस्थित आणि छान पायपिंग येते आणि एकसारखी पायपिंग होऊन जाते, म्हणजे कुठेही चपटी वगैरे होत नाही. हे बघा आता तोच थोड नुसतं मध्ये फोल्ड करायचं आणि फोल्ड करूनच वरतून टिप मारायची, कारण एकसारखी एकसारखी पायपिंग येते. पायपिंग अशी गोल येते, म्हणजे अशी जाड येते, चपटी पायपिंग येत नाही. थोडा याला पानाचा आकार आहे, त्याच्यामुळं आपण असं तिथं पानसेपाचा जो आकार आहे तो तिथं टोक जो येतो तिथं पण आपण व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. अशी झाली बघा गळ्याची I piping पण एकदम व्यवस्थित झाली. आता त्याचा मध्ये मध्यवर्ती मी थोडंसं तिथं मार्क करून घेतलं. तोपर्यंत मी इकडे कॅनव्हास कॅनव्हास पेपर जो आहे तो ह्या कपड्यावरती जो साडीमधलाच हा काठ आहे त्या काठाला असा प्रेस करून असा चिटकून घेतला आहे.
आता याला अस्तर लावायचं. खालच्या साईडनं आपण अस्तर ठेवणार आहोत त्याच्यावरती, कारण आतल्या साईडनं व्यवस्थित फिनिशिंग दिसली पाहिजे. अशी क्रॉस थोडीशी कैचीनं थोडे क्रॉस मारायचे त्याला, हे कट करायचं, कारण व्यवस्थित मध्ये पलाटल्या जातं. आणि अस्तरमध्ये पलटून घेतल्यानंतर वरतून पण एक दापटीप टाकायची. आता याला मी फोल्ड न करता असं वरच्या साईडनंच, कारण की आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याच्यामुळे असं वरती असं फोल्ड केलं ना तरी पण चालतं, कारण आपली आतल्या साईडनं जी फिनिशिंग आहे ती म्हणजे ती फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित दिसते. आता हा एक भाग झाला आहे आपला जोडून. आता दुसरा भाग पण आपण तसाच जोडायचा आहे. आणि कॅनव्हासवरती आपण जर असं कॅनव्हास पेपरवरती जर डिझाईन बनवली तर ती डि डिझाईन एकदम व्यवस्थित आणि आपल्याला जसा पाहिजे तसा आकार एकदम व्यवस्थित आकार येतो. याला पण तसंच केलं मी, म्हणजे अस्तरचा कपडा थोडा एक्स्ट्रा ठेवायचा आणि मग असा वरती असा फोल्ड करून घ्यायचा, सरळ साईडनंच फोल्ड करायचा, कारण आपल्याला एवढा इतका म्हणजे आपण जे कट केलेलं आहे ही डिझाईन तर आपल्याला एवढा कपडा लागणार नाही. आता जे आपण कट केलं होतं, जे आपला अस्तरचा त्याचा कपडा होता तो कपडा याच्यावरती आपल्याला ठेवून मार्क करून घ्यायचं की आपल्याला किती मापाचं लागतं ते. तुम्ही अंदाजात जर केलं तर मग व्यवस्थित येत नाही डिझाईन, त्याच्यामुळे हे बघा असं मार्क करून घ्यायचं, दोन्ही साईडनं तसं मार्क करून घ्यायचं की आपला जो कपडा आहे निघलेला आपल्याला एवढी डिझाईन पाहिजे. बरोबर आपण जिथं मार्क केलं ते त्या आकारावरतीच आकार एकदम व्यवस्थित आला पाहिजे, तरच तो म्हणजे जसं आपण कट करताना जसं आपण आखलं तसं बरोबर एकदम व्यवस्थित येतं, नाहीतर मग कुठं खालीवर पण नाही झालं पाहिजे. आणि त्याला आपल्याला पूर्ण ते शिवून घेईपर्यंत पिन लावून घ्यायची एका साईडनं. आणि अशी वरतून टिप टाकायची, तिथं डबल लॉक करून घ्यायचं सुरुवातीला.
ही डिझाईन बनायला वेळ पण लागत नाही आणि कमी वेळेमध्ये पण डिझाईन बनल्या जाते आणि दिसायला पण छान दिसते आणि असं कॉन्ट्रास्ट कपडा असल्यानंतर तर आणखीनच छान दिसते. हे बघा, आपली डिझाईन तर शिवून तयार झालेली आहे. एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये डिझाईन झालेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.